गूळ म्हटलं की मला हसायलाच येतं. का? कारण सध्या गुळाला अमृताचा दर्जा आहे. म्हणजे अनेक जण साखर सोडून गुळाकडे धावलेत आणि त्यांना असं वाटतं की गूळ हा प्रचंड हेल्दी आहे, गूळ मी घेतला की मला काहीच होणार नाही. विशेष म्हणजे अनेक डायबिटीसचे रुग्ण साखर सोडून गूळ खात आहेत. मित्रांनो, तुम्ही साखर खा किंवा गूळ खा, डायबिटीस जर तुम्हाला असेल तर हे दोन्हीही पदार्थ तुमची शुगर ही वाढवणारच आहे. अनेक चहावाले साखरेची चहा एका बाजूला विकतायत, त्या बाजूला दुसऱ्या बाजूला ते गुळाची चहा सुद्धा विकतायत. का? तर साखरेला सगळे म्हणतात साखर खराब आहे, साखर घेऊ नका, म्हणून गूळ घेतायत. पण तुम्हाला हे माहिती आहे का की गूळ खरंच हेल्दी आहे का? चला आज या व्हिडिओमध्ये गुळाचा कच्चा चिठ्ठा बघू, गूळ सगळ्या बाजूने बघू, 360 डिग्रीमध्ये गूळ आपण अभ्यासू, बघूया कोणत्या ठिकाणी गूळ हेल्दी आहे, कोणत्या ठिकाणी गूळ अनहेल्दी आहे. हे सगळ्याचा जर आपण विचार केला तर आपलं आयुष्य थोडंसं सोपं होऊन जाईल आणि आपल्या डोक्यावर असलेला साखरेचा ताणसुद्धा काही प्रमाणामध्ये कमी होऊन जाईल. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मी मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, पुणे, नवी मुंबई आणि दादर या 4 ठिकाणी आहे. तो गूळ जो असतो ना, तो कशापासून बनतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. गूळ हा ऊसापासून बनतो, ऊसाच्या रसापासून बनतो. ऊसाच्या रसाला ज्या वेळेला अग्नी दिला जातो त्यावेळेला त्याच्यापासून जो बनतो तो असतो गूळ. तर हा जो गूळ असतो ना, याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये साखर असते. तर हा जो गूळ असतो ना, हा सुद्धा एक प्रकारे ऊसाच्या रसापासूनच बनलेला असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा ग्लुकोजचं प्रमाण हे बऱ्यापैकी असतं. आता या ठिकाणी आपल्याला अभ्यासण्याची आणि एक गोष्ट लक्षात घेण्याची खूप महत्त्वाची गरज आहे, ती म्हणजे गूळ जे असतो ना, तो दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे नवीन गूळ जो ताजा बनलेला आहे आणि दुसरं म्हणजे जुना गूळ जो बनवून बरेच वर्ष झालेले आहेत. तर या दोघांमध्ये सुद्धा खूप वेगवेगळा फरक आहे आणि दोघांचे सुद्धा कार्य खूप वेगवेगळे आहेत. आपण जो गूळ वापरतो ना बऱ्याच वेळेला, म्हणजे जे मी सुरुवातीला सांगितलं की अनेक चहावाले साखर सोडून गूळ वापरतात, तर आता या गुळामध्ये तुम्हाला मी सांगतो की ते सगळेजण नवीन गुळच वापरतात, ताजा गुळच वापरतात. ताजा गुळ म्हणजे काय की ऊसाचा रसापासून तयार केलेला आणि पहिल्या 2-3 महिन्यामध्ये सेल केलेला जो असतो तो गुळ वापरतात. जुना गुळ थोडासा महाग असतो, थोडी प्राइस त्याची वाढत जाते आणि अनेक वेळेला या गुळाला गुळ बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये केमिकल टाकले जातात आणि त्यामुळे तो योग्य पद्धतीने राहत नाही. पण नवीन गुळापेक्षा जुना गुळ हा नेहमी चांगला असतो. आपण ज्यावेळेला गुळाची चहा प्यायला जातो त्यावेळेला आपण जो गुळ वापरला जातो आपल्यासाठी चहामध्ये तो नवीन गुळ असतो. तर या दोन्ही गुळांचे वेगवेगळे गुण आहेत आणि वेगवेगळे उपयोग आहेत. तर हे दोन्ही आपण एक एक करून जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं आपण जाणून घेऊया नवीन गुळ.
जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल, तुम्हाला ताकद वाढवायची असेल, इमिडिएट ताकद वाढवायची असेल तर या नवीन गुळाचा वापर तुम्हाला नक्की चांगला फायदेशीर ठरू शकतो. तुमचं शारीरिक हालचाल खूप जास्त प्रमाणामध्ये होते, तुमचं काम चालण्याचं खूप आहे, उन्हामध्ये फिरण्याचं खूप आहे, त्याचबरोबर शारीरिक श्रम खूप जास्त प्रमाणामध्ये तुमच्याकडनं केलं जाते, तर अशा वेळेला तुम्हाला नवीन गुळाचा निश्चित फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला भूक लागत नसेल तरीसुद्धा हा नवीन गूळ जर तुम्ही खाल्ला तर भूक लागण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. पण लक्षात घ्या, प्रमाणातच खावा, अतिप्रमाणात घेऊ नका. आता हाच गूळ जर अतिप्रमाणात ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला काय होतं, तर या गुळामुळे म्हणजे नवीन गुळामुळे सगळ्यात पहिला प्रॉब्लेम होतो तो म्हणजे शरीरामध्ये कफाचं प्रमाण खूप जास्त वाढतं. त्यानंतर शरीरामध्ये जंतांचं प्रमाण सुद्धा वाढण्याची शक्यता जास्त असते या गुळामुळे. आता असं समजू नका की गूळ म्हणजे खराबच आहे, ह्या दोन्ही कफ पण वाढतो आणि जंत पण वाढतात. तर ज्यांना जंत आहे, जनरली लहान मुलांना जंत लवकर होतात, मोठ्यांना सुद्धा जंत होत असतात, त्यांनी हा गूळ टाळावा. ज्यांना कफाचे विकार होतात त्यांनी सुद्धा हा गूळ वाढावा. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी सुद्धा हा गूळ टाळावा. पण ज्यांना वजन वाढवायचं आहे, कमी आहे, त्यांनी नवीन गूळ निश्चित वापरावा. आता आपण बघूया नवीन गुळाची आणखीन एक खासियत आहे, ती म्हणजे नवीन गूळ पचन वाढवण्यासाठी मदत करतो, भूक वाढवण्यासाठी मदत करतं. तुम्हाला भूक लागत नसेल, तुम्हाला पचन चांगल्या प्रकारे होत नसेल तर अशा वेळेला तुम्ही गुळाचा वापर निश्चित करू शकता. व्हिडिओच्या शेवटला गूळ कशाबरोबर वापरा जेणेकरून कुठलेही विकार कमी होतील हे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण बघूया जुना गूळ. जुना गुळाचा कसा उपयोग आहे, काय आहे ते. जुना गूळ हा चांगला असतो. जुना गूळ हा जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा जाणवेल. जुना गुळाचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे तो रक्तशुद्धीकारक आहे. जुना गूळ हा वात कमी करायला मदत करतो आणि त्याचबरोबर गुळाची एक किमया आहे. कशी किमया ते ऐका. गूळ आपण कशाबरोबर वापरतोय त्यानुसार तो काम करतो. उदाहरण मी सांगतो, जर तुम्हाला काही वाताचा त्रास असेल तर गूळ तुम्ही सुंठाबरोबर वापरा. सुंठ आणि गूळ हे दोन्ही ज्यावेळेला आपण एकत्र घेतो त्यावेळेला वाताचे विकार कमी व्हायला मदत होते. उदाहरण सांगायचं झालं तर वाताचा विकार कोणता? आपल्याला नेहमी डोक्यामध्ये एकच विचार येतो, वाताचा विकार म्हणजे गुडघेदुखी. तर गुडघेदुखीसारखा आहेच त्रास, पण सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे पोटामध्ये ज्यावेळेला गॅसेस होतात अशा वेळेला गूळ आणि सुंठ जर घेतलं तर त्याचा वापर पोटातील गॅसेस कमी व्हायला होतो. पोट फुगतं, पोटामध्ये दुखतं, पोटामध्ये गॅस फिरत असतो, संडासाच्या वाटे गॅस बाहेर पडत असतो, ढेकर खूप येत असतात. अशा वेळेला गूळ आणि सुंठाचा जर एकत्र वापर केला तर त्याचा निश्चित चांगल्या प्रकारे फायदा हा होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास आहे, म्हणजे पित्त हे आंबट झालेलं आहे आणि पित्ताचं पचन व्यवस्थित होत नाहीये, तर अशा वेळेला याच गुळाबरोबर तुम्ही हरितकीचा वापर जर केलात तर हे पित्त कमी होण्यासाठी मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कफाचा जो विकार असतो, जसं की सर्दी झाली, खोकला झाला, त्याचबरोबर काहींना पायाला प्रचंड प्रमाणामध्ये सूज असते आणि एवढी सूज असते की पाय असा दाबला आपण की तर पायावरती खड्डा पडतो. तर अशा वेळेला गूळ आणि आल्याचा स्वरस हे दोन्ही एकत्र करून घेतले तर ही सूज कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर सर्दी खोकला झाला असेल तर तो कमी व्हायला मदत होते. घशामध्ये कफ चिटकून असेल, बाहेर पडत नाहीये, खोकला खूप येत आहे, तर अशा वेळेला सुद्धा गूळ आणि आल्याचा चांगला फायदा होत आहे. मित्रांनो, ज्या वेळेला हे विकार होतात त्यावेळेला यांचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर शक्यतो जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखालीच करा, जेणेकरून तुम्हाला लवकर बरं व्हायला मदत होऊन जाईल. तर अशा प्रकारे हा गूळ काम करत असतो. दोन्हीही गुळ हे ताकद देण्यासाठी उत्तमच आहे, पण लक्षात घ्या जुना गूळ हा जास्त चांगला आहे. जुन्या गुळाचा आणखीन एक उपाय मी तुम्हाला सांगतो, तो म्हणजे मेदविलयन. शरीरावरचं जे फॅट असतं ते कमी करण्यासाठी गूळ मदत करतो. म्हणजे जे स्थूल आहेत त्यांना जर गूळ खायचा असेल तर त्यांनी जुना गूळ खावा, आणि जे कृश आहेत, जे बारीक आहेत त्यांना जर गूळ खायचा असेल तर त्यांनी नवीन गूळ खावा. हा डिफरन्स लक्षात घ्या. बरेच वेळेला आपल्याला काहीच माहिती नसतं, आपण कुठेतरी वाचतो, आपण लक्षात घेतो की गूळ हेल्दी आहे आणि मग तो सर्रास खायला लागतो. विशेष म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे ती लोकं साखरेला रिप्लेस करून गुळाचा वापर करतात आणि तो त्यांच्यासाठी खूप मोठा स्कॅम असतो. त्यांची शुगर याच्याने काही कमी होणार नसते. तुम्ही गूळ खा किंवा साखर खा, दोघांमध्ये सुद्धा ग्लुकोज आहे आणि रक्तामध्ये जाऊन ते वाढणारच आहे. त्यामुळे डायबिटीस जर तुम्हाला असेल तर याचा वापर शक्यतो टाळा. शुगर चेक करा, तुमची शुगर जर नॉर्मल असेल तर तुम्ही याचा वापर निश्चित करू शकता. तर अशी ही गुळाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.